पक्षा आज गटपास आहे बघा पंधरामध्ये. कामतीचा पक्षा हा कोण पळालाय बघा लक्कीसोबत. लक्की शेड पण गटपास आहे बघा. कोडोलीचा लक्की. माप कसा आहे बघा पहिला, मोठ्या मापाचा बैल लकी. हे पण गटपास झाले बघा आठव्यामध्ये, आठमध्ये. हा सातव्यात गटपास झाले बघा ना. आज आसिफ मुलांनी यांच्या बलम्यासोबत पळाले वासरू. वैभव कदम यांचा बाजी आज गटपास झाला बघा चोराडे मैदानात आणि आज भिवघाट एक्सप्रेस वजीरसोबत पळालाय, गटपास आहे. पक्षा आज गटपास आहे बघा पंधरामध्ये. कामतीचा पक्षा. बकासूर पण आज गटपास झालाय बघा, पहिल्याच गटात पळालाय बकासूर गटपास. आज ही जोडी पण गटपास झाली बघा दोन मध्ये. दादा नाव काय पाहिलं?
भैरव आणि वजीर.
अच्छा, दोन्ही एक तुमची जायते
घरचीच बैल आहेत. फेरं पण बैलाबरोबर दिली ते आणि दुसरंच मैदान आहे.
हे जवळ.
पहिलं पब्लिकनं पाहिलेलं आहे मासरण्यात, दुसरंच मैदान आहे, दुसऱ्या मैदानात गटपात झाला.
हां,
फेरं पण ह्या बैला बैलाबरोबर दिले.
शुभेच्छा तुम्हाला. बाजी पण गटपास झालाय बघा. उची ठाण्याचा सुंदर पण गटपास झालाय बघा आज दोन मध्ये. आता ताई एका दावे बांधलाय बघा. आज हे पण गटपास झाले पहिल्या गटात. दादा नाव काय वास?
बोंगाबाई.
भोंगाबा. कुठला आहे?
कोणेगावकरांचा.
कुणासोबत पळाला आज?
बकासूर सोबत.
बाक्यासोबत पळाला. वाटेगावचा बादल पण गटपास झाला बघा आजच्या मैदानात.
बादल गट पास झालेला आहे. आज किती वेळात पळाला?
पाच मध्ये
पाच मध्ये आज पळाला. आज पहिल्यांदा कोणाबरोबर पायरा केला? शिवाजीनगरचा.
वासू गटपास झाले बघा चारमध्ये. पुसेसावळीचा मटका
मोराळ्याचा सम्राट बरोबर
आज सम्राट सोबत पळालाय.
पायरा केलेला आज.
टी शर्टची रायफल गट गटपास झाली बघा चोराडे मैदानामध्ये. गट तीन मध्ये पळालाय, गटपास झालाय.